परिषदेसाठी उपस्थित शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस आमचे मार्गदर्शक रामशेठ राणे, भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष राजेशजी भगत आणि माझे नऊ सहकारी या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो बंधूंचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. नेरळ शहर शिवसेनेचे शिंदे गटाचे शहर प्रमुख देशमुख हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो आणि पत्रकार परिषद पुढे चालवतो. सर्वप्रथम मी नेरळच्या सर्व नागरिकांचे आणि मतदारांचे सगळ्यांच्या वतीने माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की त्यांनी ज्या विश्वासाने आम्हाला मतं देऊन गावाच्या समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये पाठवलं होतं, त्यांच्या विश्वासाला कुठेतरी आज आम्हाला तडा गेल्यासारखं वाटतंय. त्यांच्या मनाप्रमाणे आम्हाला ग्रामपंचायतीची कामं करता आली नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे इथे विद्यमान सरपंच यांच्या अरेरावीपणीमुळे, आरमोठे धोरणामुळे आम्हाला गावाच्या विकासामध्ये सक्रिय सहभागी होता आलं नाही. नेरळच्या नागरिकांची एक गैरसमज आहे की सरपंच महिला व आदिवासी असल्याकारणाने त्यांना या गावाचा कारभार कळत नाही. उपसरपंच हा मंगेश मस्कर हे सिनियर आहेत आणि त्यांचे सहकारी हे सुज्ञ आहेत, तरी देखील गावातल्या समस्या का सुटत नाहीत? तर त्याच्यामागचं मला नागरिकांना हे आवर्जून सांगायचं आहे की सरपंच ज्या दिवशी सरपंच पदावरती बसल्या त्याच्या एक महिन्यापासून त्यांनी स्वतःचा अधिकार चालवायला सुरुवात केली. सदस्यांच्या कुठल्याही सूचनेकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, त्यामुळे गावाची परिस्थिती आज अशा पद्धतीने दिसते. त्यामागचं पहिलं उदाहरण म्हणजे सरपंच बाईचा नवरा हा कर्मचारी आहे, नेरळ ग्रामपंचायतीचा कर्मचारी आहे. गेल्या तीन वर्षामध्ये त्यांनी कुठल्या विभागामध्ये काय काम केलं आहे हे पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी तपासून बघावं.
कर्मचारी कृष्णा पारधी हा ग्रामपंचायतीचा कोणताच काम करत नसल्याकारणाने ग्रामपंचायतीवरती सरपंचाचा, कर्मचाऱ्यांवरती सरपंचाचा अंकुश राहिला नाही. कारण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं चालत नाही. सरपंचाचा नवराच जर काही काम करत नसेल तर इतर कर्मचाऱ्यांवरती सरपंच काय धाक देऊ शकतो? त्यामुळे आज परिस्थिती जी नेरळची समस्यांची परिस्थिती जी ओढवलेली आहे याच्या मागचं एक हेही कारण आहे. आम्ही आज जे नेरळमध्ये कचऱ्याचं साम्राज्य दिसतंय त्याच्या मागचं कारण असं आहे की वारंवार मासिक मिटिंगमध्ये आम्ही सर्व सदस्य एक प्रश्न उपस्थित करत होतो की तुम्ही आरोग्याचे सरपंचांनी सर्वात प्रथम आरोग्याचे कर्मचारी कमी करून इतर विभागांमध्ये त्यांची भरती केली. दर मिटिंगला हा मुद्दा उपस्थित व्हायचा की ज्या उदाहरणार्थ ज्या ठिकाणी वीस कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे त्या याच्या मागे प्रत्येक मिटिंगमध्ये आम्ही कर्मचारी वाढवून देण्यासाठी सरपंचाकडे मागणी करूनसुद्धा सरपंचांनी जाणीवपूर्वक त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला अशी निदर्शनास आणून द्यायची आहे की मोठी मोठी जी सोसायट्यांची पाण्याची बिलं होती ती पाण्याची बिलं सरपंचांनी सरपंचाच्या अधिकाराचा गैरवापर करून कमी करून देऊन त्याच्यामध्ये मोठा गौडबंगाल केलेला आहे. त्याची उदाहरणं आमच्याकडे आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. ज्या वेळेला अकरा मार्च रोजी कर्मचारी पगारा कर्मचाऱ्यांची पगार वेळेवरती होत नसल्याकारणाने कर्मचारी हे आंदोलनाला बसले होते. कर्मचारी आंदोलनाला बसलेले ज्या दिवशी होते त्या अकरा तारखेला अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपल्यानंतरसुद्धा सरपंचाने स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून ही ग्रामपंचायत रात्री अकरा वाजेपर्यंत चालू ठेवण्याचा गैरकृत्य केलेला आहे. आणि त्यावेळेला पंधरा युक्त आयोगातून सुमारे चौदा लाख रुपये हे वस्तू खरेदीसाठी विड्रॉल केले, म्हणजे त्याची बिलं काढणे काढली गेली. कोणत्याही वस्तूची खरेदी न करता स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांनी ती बिलं काढली. त्यामुळे अशा भ्रष्ट सरपंचाच्या कारभाराला कंटाळून आम्ही आज नऊ लोकांनी राजीनामा दिलेला आहे.
कोणते कोणते सदस्य आहेत, नावं सांगा.
हो, मी उपसरपंच मंगेश राजा म्हस्कर, संतोष गोविंद शिंगाडे, शंकर किसन घोडविंदे, राजेंद्र शिवराम लोभी, गीतांजली प्रभाकर देशमुख, उमा सचिन खडे, शिवानी केतन पोद्दार, श्रद्धा नरेंद्र कराळे. कोणी राहिले का?
जयश्री जयश्री.
जयश्री मनोज मानकामे.
पाण्यासाठी जो आपण आरोप केलेला आहे, एकूण किती रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे असं आपण सांगू इच्छिता?
ह्याच्यावरती सविस्तर माहिती आमचे संतोषजी शिंगाडे देतील, तर त्यांनी हा सगळा भ्रष्टाचार उकळून काढला होता. उभं राहून सर.
बसू, बसूनच बोलू का? आम्ही मीटिंगमध्ये वारंवार सरपंचांना हे निवेदन करत होतो आणि माटिंग मासिक मीटिंगमध्ये ते ठराव पण घेत होतो की काही मोठे मोठ्या सोसायटी आहेत त्यांचं बिल म्हणजे दोन किंवा तीन वर्ष भरलं नाही, दोन दोन तीन तीन वर्ष अशी बिलं पेंडिंग ठेवून ती बिलं जेव्हा सात ना आठ लाख रुपये होतात, पाच ना सात लाख रुपये जेव्हा होतात बिलं, त्यानंतर त्या बिला त्यांना बोलवून ग्रामपंचायतचं आर्थिक नुकसान केलेलं आहे की ती बिलं कमी करून दिली. प्रत्यक्षात लाखोत असणारं बिल हे हजारात वसूल केलं आणि लाखो रुपयांची सूट बिल्डर लोकांना दिली. <clears throat> काही कर्मचाऱ्यांना तिच्या नवऱ्याला हाताशी घेऊन हा आर्थिक व्यवहार तिने म्हणजे ग्रामपंचायतचं आर्थिक नुकसान केलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण निदर्शनात आणलं आहे, वरिष्ठांच्या पण त्यांच्या निदर्शनात आणलं आहे. अशा अनेक सोसायट्यांची बिलं त्यांनी कुणालाही विश्वासात न घेता अधिकार नसतानाही गैर अधिकाराचा गैरवापर केलेला आहे आणि त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत.
कोणत्या कोणत्या सोसायटींची नावे सांगता येतील का? किती बिल होतं आणि किती हे केलेलं भरलेलं?
निर्माण नॅनो सिटी म्हणून एक सोसायटी आहे, तिचं बिल जवळजवळ दोन लाख तीस हजाराच्या पुढं होतं. प्रत्यक्षात ग्रामपंचायतला त्यांनी बिल घेतलेलं आहे त्रेसष्ट हजार आणि एक लाख सत्तर हजाराचा त्या सोसायटीला किंवा त्या बिल्डरला फायदा करून दिलेला आहे. असे अनेक आहेत, मी तुम्हाला ते देतो.
नमस्कार, जे तुम्ही सरपंचांवर आरोप करताय भ्रष्टाचाराचे, मग या विरोधात तुम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला होता की?
नक्कीच आम्ही त्या विषयावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेला आमच्या निदर्शनास हे आलं त्यावेळेला आठ चार दोन हजार चोवीस रोजी आम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे नऊ लोकांच्या सहीने सरपंचाची चौकशीची मागणीसुद्धा केलेली आहे.
तुमच्यावर राजीनामा देण्याचीच का वेळ आली आहे?
आज आम्ही जर नागरिकांचे प्रश्न सोडवू शकत नसेल, ज्या उद्देशाने नागरिकांनी आम्हाला मतं देऊन इथे पाठवलेलं आहे आणि त्यांचे जर कामं होत नसतील तर आम्हाला त्या पदावरती राहण्याचा काही एक अधिकार नाही असं आम्हाला वाटलं.
कर्मचाऱ्यांचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं त्यावेळेस पंधरा वित्तच्या अ, पैशांमध्ये काहीतरी घोळ झाले अशी एक माहिती बाहेर येत होती. त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे आणि नक्की काय झालं?
मी मगाशीच सांगितलं की पंधरा वित्त आयोगाचे अकरा तारखेला जे पैसे काढले ते जे तुम्हाला समजलं ते सत्य आहे. ग्रामपंचायत उशिरापर्यंत चालू ठेवून त्यांनी चौदा लाख रुपये त्यावेळेला काढले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेला ज्या पैसे ज्या वस्तूंसाठी ते पैसे काढले त्या वस्तूंची त्यावेळेला गरज नव्हती आणि कुठल्याही वस्तू त्यावेळेला मागवलेल्या नव्हत्या. ज्या वेळेला आम्ही या गोष्टीचा खुलासा मागितला त्याच्यानंतर काही झालं असेल तर आवक जावक हा त्यांच्याच ताब्यात असतो, त्याच्यानंतर त्या वस्तू आणल्या असतील.
दुसरी गोष्ट, पंधरा वित्तमधनं ज्या पा पंधरा टक्क्यामधनं ज्या वस्तू वाटायच्या असतात त्या वस्तू विशेष करून तिच्या नातेवाईकांना कसा फायदा होईल किंवा तिच्या नातेवाईकांना कशा भेटतील याच्यावर सरपंचाने भर देऊन ते तिच्या नातेवाईकांना त्याचा लाभ घेऊन दिला.
आपण नऊ सदस्य आज या ठिकाणी राजीनामे देत आहेत, ते कोणत्या पक्षाचे आणि गटाचे आहेत आणि सरपंच कोणत्या गटाचे आहेत या ठिकाणी?
सर्वात मुख्य म्हणजे एकदम चांगला प्रश्न विचारलेला आहे तुम्ही. सरपंचाला आम्हीच बसवलं होतं. शिंदे गटाचे सरपंच आहेत आणि याच्यामध्ये चार भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत, एक शेतकरी कामगार पक्षाचा सदस्य आहेत आणि उर्वरित सदस्य हे शिंदे गटाचे आहेत.
मुळात मला असं समजतं की कोकण आयुक्तांकडनं आपल्याला एक नोटीस आली होती काही दिवसापूर्वी आणि त्याच्यामध्ये ती जी नोटीस आहे ती डिस्क्वालिफाईचंच होतं की याला, त्याच अनुषंगाने आपण काय आज हे नाही ना करत आहे.
आम्हाला कोणतीही नोटीस प्राप्त झालेली नाही.
गेले आणि अनेक दिवस आपण म्हणता की दोन हजार वीसला आपण तक्रार केली होती, म्हणजे साधारण या सगळ्या गोष्टीला मग
दोन हजार वीसला नाही, दोन हजार चोवीस, आठ चार दोन हजार चोवीस.
आठ चार चोवीसला पण अ, खूप दिवसापासून ही धुसफूस सुरू होती, तर याला वेळ का लागला या सगळ्या प्रोसेसला?
व्हिडिओकडे पण आम्ही तक्रार
मध्यंतरी आम्ही जिल्हा परिषदेकडे सीओनकडे मागणी केली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेच्या आचारसंहिता असल्याकारणाने त्या कारवाईला विलंब झाला आणि त्या कारवाईला विलंब झाल्यानंतर जो ठराविक कार्यकाळ असतो सहा महिने, सहा महिन्यानंतर आपण सरपंचावरती अविश्वास ठराव आणू शकत नाही किंवा किंवा तिला डिस्क्वालिफाय करण्यासाठी कोणतीही प्रक्रिया करू शकत नाही. आचारसंहितेच्या कारणामुळे आमच्याकडनं आम्ही अविश्वासाचा ठरावसुद्धा आणू शकलो असतो, पण आचारसंहिता असल्याकारणाने आम्ही तो निर्णय न घेता आज आम्ही सर्वांनी सामुदायिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामागचा उद्देश एवढाच आहे की गावाला या भ्रष्ट कारभारापासून मुक्त करायचं.
पण ही समस्या आता अचानक उद्भवली का? याचा बराच कालावधी गेला, त्याच्यापासूनच तुमच्या अंतर्गत धुसफूस सुरू होती आणि त्या टायमाला तुम्ही पण एकत्र होते.
नाही, अकरा तारखेला नाही नाही
भ्रष्ट कारभारासाठी आम्ही बी डी ओना पण सांगितलं होतं, बी डी ओने पण याच्या संदर्भात मिटिंग लावल्या होत्या आणि बी डी ओने पण तिना तोंडी लेखी काही आदेश काढलेले आहेत. जे ही प्रक्रिया गेली एक वर्षभर चालू आहे,
बघायला गेलं तर काही महिन्यांवरती आता नेरळ ग्रामपंचायतीची निवडणूक येऊन ठेपलेली आहे, तर त्या ह्या सगळ्यातून तुमचे हात काढण्यासाठी तुम्ही सगळे बाजूला होताय असं साधारण चित्र उभं राहू शकतं. तर ते तोच प्रश्न आहे आमचा मुळात की याच्या अगोदर का नाही, आत्ताच का?
याच्या अगोदर मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदेच्या शिवनकडे आम्ही नऊ लोकांच्या लेखी तक्रार केलेली आहे. त्याला उशीर झाला, त्या कार त्याच्या मागचं कारण शिवनी आचारसंहितेचं सांगितलं, ते लेट झालं म्हणून आम आम्ही आमच्या
एक वर्षापासूनच आमची प्रोसेस चालू आहे
स्वखुशीने सामुदायिक राजीनामे दिलेले आहेत.
आणि मिटिंगला त्याचे काही बरेच ठराव पण झाले आहेत, ते पण प्रोसिडिंग घेऊन
त्याच्या पुढची भूमिका काय असेल तुमची आता राजीनामा दिल्यानंतर?
याच्या पुढची भूमिका म्हणजे आम्हाला आमच्या जनतेला, आमच्या नागरिकांच्या समस्या सोडवता येत नाहीत, त्यामुळे आम्ही हे राजीनामा देतोय. त्याच्या मागचं कारण सरपंच सरपंचाचं आरमोठे धोरण.
आता काही समस्या निर्माण झाल्यास नागरिकांनी कोणाकडे धाव घ्यायची?
प्रशासन
प्रशासनाच्या माध्यमातून आपण सोडवू.
प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला त्या समस्या सोडवता येतील.
आपण या ठिकाणी राजीनामे दिलेत, आम्हाला असं समजते इतरही सदस्य आता राजीनामे देणार आहेत, तर आपलं एकंदरीत आतून फोन किंवा संभाषण झाले का निवडणुकीला सामोरे जायचे म्हणून?
ज्यावेळेला काल आम्ही संध्याकाळी उशिरा पत्रकारांना कळवलं की आम्ही अशा अशा पद्धतीने राजीनामे देतोय, त्याच्यामुळे ती चर्चा ही पूर्ण गावभर झालेली आहे.
आणि ते पण अस्वस्थ आहेत सरपंचाच्या कारभारावर, ते पण अस्वस्थ आहेत म्हणून तो ह्या गोष्टीपर्यंत आले असतील
म्हणजे येत्या काळात लवकरच निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जायचा आपली प्रयत्न आहे लवकर येणार.
आमचा हेतू हा आहे की नेरळ ग्रामपंचायतीचे विकासाच्या दृष्टीने आज आत्ता हात तोकडे पडायला लागलेले आहेत. येणारी निवडणूक ही ग्रामपंचायतीची न होता इथे नगरपंचायतीची निवडणूक व्हावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, मागणी आहे
आणि आम्ही प्रयत्नही करणार आहोत.
आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नही करणार आहोत.
आपण महायुतीतले सदस्य आहात आणि वरिष्ठ नेते जे आहेत महायुतीचे, यांच्या कानावर हा विषय गेलेला आहे.
आम्ही अशा अशा पद्धतीने करतो हे त्यांच्या कानावरती घातलेलं आहे.
झालं ना? काय नाही, केस काढून काय फायदा नाही, काय केलं बस.
बरोबर आहे ना?
बरोबर.